Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण वजाबाकी या घटकावर परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते पाहणार आहोत. तर चला, पहिला प्रश्न आहे नऊ हजार आठशे पंच्याहत्तर वजा चौकट, त्यानंतर फुली आहे, नंतर त्रिकोण आहे, म्हणजे ही तीन अंकी संख्या आहे, बरोबर आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. तर चौकटीच्या जागी किती येईल, म्हणजे चौकट बरोबर किती, असा प्रश्न विचारलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला पहिली संख्या दिलेली असते वजाबाकीमध्ये मोठी संख्या आणि उत्तर दिलेलं असतं आणि इथली मधली संख्या काढायला सांगितलेली असते, त्यावेळेस काय करायचं आहे, वजाबाकी ही क्रिया तुम्ही निश्चित करून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला इथली पहिली संख्या दिलेली नसते आणि इथली दुसरी लहान वजा केलेली संख्या आणि उत्तर दिलेलं असतं, त्यावेळेस मात्र उत्तर आणि इथं दिलेली जी लहान संख्या असते वजा केलेली त्यांची काय करायची, बेरीज करायची. पण आपल्याला या ठिकाणी मोठी संख्या दिलेली आहे आणि उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण वजाबाकी ही क्रिया करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी तीन अंकी संख्या आहे नऊ हजार आठशे पंच्याहत्तर वजा आठ हजार आठशे आठशे अठ्ठ्याऐंशी, अशा पद्धतीने आपण हे गणित करायचं आहे. तर आता आपण या गणिताची मांडणी करूया. नऊ हजार आठशे पंच्याहत्तर वजा आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. तर पहा, आता इथं पाच आहेत, इकडचा एक हातचा घ्यायचा आहे, इकडं राहिले सहा, या ठिकाणी झाले पंधरा. आता पंधरामधून आठ गेले, किती राहिले सात, बरोबर. आता ह्या सहामधून आठ जात नाही, त्यामुळं आपण शतकाकडचा एक इकडे घेऊया. या ठिकाणी किती झाले सोळा झाले, इथं राहिलेला आहे सात. आता सोळामधून आठ गेले, किती राहिले आठ आणि आठ सोळा. आता सातमधून आठ जात नाही, त्यामुळे आपण इकडचा घ्यायचा आहे. ह्या नऊ मधला एक गेला, इकडे राहिला सात, इथं झाले सतरा. आता सतरामधून आठ गेले, किती राहतात बघा बरं, नीट व्यवस्थित विचार करून सोडवायचं आहे. तर या ठिकाणी राहतात नऊ आणि ह्या आठमधून आठ गेले, राहिले शून्य. तर पहा, बरोबर तीन अंकी संख्या आलेली आहे. आपल्याला पहिल्यांदा चौकट दिलेली आहे शतकस्थानी. तर पहा या ठिकाणी चौकट, नंतर ही स्टार दशकस्थानी आणि एककस्थानी त्रिकोण. आपल्याला काय विचारलंय तर चौकटीच्या जागी किती येईल किंवा चौकट बरोबर किती. आता चौकट बरोबर किती येणार आहे शतकस्थानी नऊ, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक नऊ. तर या पद्धतीने हे गणित सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून एकदा सांगते, जर आपल्याला पहिली वजा केलेली संख्या मोठी संख्या दिलेली असेल आणि उत्तर दिलेलं असेल तर आपण त्यांची वजाबाकी करायची, बरोबर मधली संख्या निघते. आणि ज्यावेळेस आपल्याला मधली संख्या काढायची असते त्यावेळेस इथलं मधली संख्या दिलेली असते आणि पहिली संख्या काढायची असते त्यावेळेस ही मधली संख्या आणि उत्तर यांची बेरीज करायची, बरोबर पहिली मोठी संख्या येते. कोणत्याही पद्धतीमध्ये हे लक्षामध्ये ठेवायचं आहे तुम्ही. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न सोडवूया.
चोवीस हजार सातशे पन्नास वजा चौकट बरोबर तेरा हजार पंच्याहत्तर या उदाहरणात चौकटीच्या जागी कोणती संख्या येईल? तर पहा, आपल्याला इथं पण मगाशीच्या सारखं सांगितलेलं आहे, मधली संख्या काढायची आहे. मोठी संख्या पहिली संख्या दिलेली आहे आणि जी वजा केली त्याच्यामधून ती दिलेली नाही आणि आपल्याला उत्तर दिलेलं आहे. आता आपण अशीच मांडणी करून घ्यायची आहे. मोठी संख्या आहे चोवीस हजार सातशे पन्नास, चोवीस हजार सातशे पन्नास वजा उत्तर जे आलेलं आहे वजाबाकी ती वजा करायची आहे तेरा हजार पंच्याहत्तर. तर आता आपण यांची वजाबाकी करून घेऊया. आता ह्या शून्यामधून पाच जात नाहीत तर दशकाकडचा एक घ्यायचा आहे. या ठिकाणी राहिले चार, आता या ठिकाणी झाले दहा. आता दहा मधून पाच गेले किती राहिले? अगदी बरोबर पाच. आता चार मधून सात जात नाहीत, शतकाकडे जावा, शतकाकडचा एक इकडे न्या, पण इथं किती उरतात ते सुरुवातीला लिहून घ्या. या ठिकाणी झाले आता चौदा, चौदा मधून सात गेले किती राहिले? सात आणि सात चौदा म्हणजे सात राहिले. आता सहा मधून शून्य गेले म्हणजे सहाशी सहा राहिलेले आहेत. आता चार मधून तीन गेला किती राहिला? एक राहिला. आणि दोन मधून एक गेला एक राहिला. बघा बरं, आपल्याला प्रश्न पाहताना अवघड वाटतो पण किती सोपा आहे सोडवायला. उत्तर किती आलेलं आहे? अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर. तर अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर आपण शोधायचं आहे, ते आहे पर्याय क्रमांक चार. तर अशा पद्धतीने ही वजाबाकीची उदाहरणं आपण सोडवायची आहेत. परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा आता या ठिकाणी काय केलेलं आहे, तुम्हाला चार स्टार दिलेले आहेत. चार स्टार आहेत म्हणजे ही चार अंकी संख्या आहे. वजा परत तीन स्टार म्हणजे तीन फुले दिलेले आहेत म्हणजे ही तीन अंकी संख्या आहे. बरोबर उत्तर दिलेलं आहे चार हजार. तर बरोबर फुलीच्या जागी किती? तर आपण म्हणतो आता कसं करायचं, नुसतं उत्तर दिलेलं आहे, कुठली संख्या दिलेली नाही. तर आता आपण या ठिकाणी आपलं थोडंसं लॉजिक लावायचं आहे किंवा जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराच्या आधारेच आपल्याला हे उदाहरण सोडवता येतं. तर आता पहा, जर जर ज्यांना समजत नाही त्यांनी पर्यायाकडून जायचं आहे, कारण ही चार अंकी संख्या आणि वजा तीन अंकी संख्या बरोबर हे असं हजारामध्ये पूर्ण हजारामध्ये उत्तर आलं पाहिजे आणि ह्या फुलीच्या जागी सगळीकडे समान अंक घ्यायचा आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. तर पहा, जर आपण या ठिकाणी आठ जर असेल तर काय येणार आहे, आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वजा आठ हजार आठशे आठ वजा आठशे अठ्ठ्याऐंशी. जर वरचा आठशे अठ्ठ्याऐंशी आपण वजा केले की बरोबर आठ हजार राहते, पण ते तसं येणार नाही. मग इथंच आपल्याला अर्धगणित समजलेलं आहे. या ठिकाणी चार हजार उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी सगळीकडे चार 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 हा अंक येणार आहे. तर पहा आपण चार चार घेऊन पाहूया. आता बघा आपण सगळीकडे चार घेतलं, चार अंकी संख्ये चार हजार चारशे चाळीस वजा चारशे चाळीस.
चार चार गेले शून्य, चार चार गेले शून्य, चार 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 गेले शून्य आणि ह्या चारामधून घालवायला काहीच नाही, त्यामुळे राहिले चार हजार. तर हे गणित असं आपल्याला पाहिल्याबरोबर सोडवता येतं. जर आपण शून्य जर इथं असेल तर आपल्याला उत्तर चार हजार आहे, त्यामुळे शून्य तर हे येणारच नाही. जर आपण पाच हजार पाच जर घेतलं सगळीकडं तर काय होणार आहे, पाच हजार पाचशे पंचावन्न वजा पाचशे पंचावन्न किती उरणार आहे, पाच हजार. तर इथं जे उत्तर दिलेलं आहे ह्या उत्तराचा जो सुरुवातीचा अंक आहे तीच संख्या अशा प्रश्नामध्ये शक्यतो येतच असते, त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन चार. तर अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. म्हणजे फुलीच्या जागी सगळीकडे चार चार हा समान अंक आहे आपल्याला या ठिकाणी दिलेला, त्यामुळं हे गणित अशा पद्धतीने सोडवून घ्यायचं आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. नऊ हजार पन्नास वजा सातशे चोपन्न बरोबर नऊ हजार चारशे छप्पन्न वजा चौकट, तर चौकट बरोबर किती? पहा आता या ठिकाणी उत्तर तर कुठलंच दिलेलं नाही, पण आपल्याला चौकटीच्या जागचा अंक मात्र विचारलेला आहे. तर अशा उदाहरणामध्ये काय करायचं आहे, तर इथं जे दिलेलं आहे पहिलं गणित नऊ हजार, म्हणजे इथं बरोबरचं चिन्ह जे मध्ये दिलेलं आहे याचा अर्थ असा आहे की दोन्ही बाजूकडचं पण उत्तर येणारं सेम येणार आहे. म्हणजे नऊ हजार पन्नास वजा सातशे चोपन्न हे वजाबाकी केल्यानंतर जे उत्तर येतं तेच उत्तर इकडचं पण येणार आहे. नऊ हजार चारशे छप्पन्न वजा यामधून आपण जी काही संख्या वजा करू ते पण उत्तर तेवढंच येणार आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा हे नऊ हजार पन्नास वजा सातशे चोपन्न ही वजाबाकी करून त्याचं उत्तर काढून घेऊया, कारण उत्तर आले की आपल्याला जर मधली संख्या दिलेली नसेल तर आपल्याला उत्तर आणि पहिली संख्या यांची वजाबाकी करून मधली संख्या काढता येते. तर पहा आता आपण या ठिकाणी सोडवूया. नऊ हजार सातशे चोपन्न नऊ हजार पन्नास सॉरी नऊ हजार पन्नास वजा सातशे चोपन्न ह्यांची वजाबाकी करून ह्याचं उत्तर अगोदर काढून घ्यायचं आहे. आता पहा शून्यामधून जात नाहीत, इकडून घ्यायचं आहे. या ठिकाणी झाले दहा, या ठिकाणी झाले चार. दहामधून चार गेले किती राहिले सहा. चारमधून पाच जात नाहीत, इकडं जायचं आहे, पण ह्याच्याकडे पण घ्यायला काहीच नाही म्हणून पुढं हजाराकडे जायचं आहे. इथं नऊ आहे, ह्याच्याकडचा एक इकडं न्यायचा आहे, पण या ठिकाणी आठ राहिले. आता इकडचा एक नेला की या ठिकाणी दहा झाले. आता ह्याच्याकडं दहा झाले शतकाकडं, मग आपण शतकाकडचा एक इकडे घेऊ शकतो, मग या ठिकाणी चौदा होणार आहेत आणि इथं नऊ राहणार आहेत. तर ही वजाबाकी व्यवस्थित सोडवायची. चौदामधून पाच गेले किती राहिले, नऊ पाच चौदा. आता नऊ मधून सात गेले किती राहिले, दोन, आणि हे आठाशी आठ. म्हणजे ह्या वजाबाकीचं उत्तर किती आलेलं आहे, आठ हजार दोनशे शहाण्णव. म्हणजेच ह्या पण वजाबाकीचं उत्तर तेच येणार आहे. मग आता इकडं गणित कसं तयार होईल बरं, हे समोरचं पुढचं पहा. नऊ हजार चारशे छप्पन्न वजा चौकटीच्या ठिकाणची संख्या आपल्याला काढायची आहे, बरोबर हेच उत्तर इकडं पण येणार आहे आठ हजार दोनशे शहाण्णव.
तर अशा पद्धतीनं मग आता आपल्याला पुढचं गणित करणं सोपं आहे. आता आपल्याला मधली संख्या काढायची आहे, त्यामुळे मोठी संख्या वजा उत्तर करायचं आहे. नऊ हजार चारशे छप्पन्न वजा आठ हजार दोनशे शहाण्णव. आता यांची आपण वजाबाकी करू. सहामधून सहा गेले किती राहिले? शून्य. आता पाचमधून नऊ जात नाहीत, आपल्याला हातचा घ्यावा लागतो. इकडचं एक इकडं आणलं इथं पंधरा झाले आणि इकडं तीन. आता पंधरामधून नऊ गेले किती राहिले या ठिकाणी? सहा. तीनमधून दोन गेले बरोबर एक आणि नऊमधून आठ गेला एक. तर पहा आपलं उत्तर किती आलेलं आहे? एक हजार एकशे साठ किंवा अकराशे साठ. म्हणजेच ह्या चौकटीच्या जागी येणारी संख्या कोणती आहे? अकराशे साठ, पर्याय क्रमांक दोन. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर डबल डबल थोडं पॉज करून तुम्ही काय करायचं आहे, गणित सोडवून पाहायचं आहे आणि पुन्हा पुन्हा व्यवस्थित करायचं आहे. जरी मी इथं सोडवून तुम्हाला गणित दिलेली असली तरी तुम्ही काय करायचं, सरावामध्ये प्रश्न लिहून घ्यायचा आणि गणित करून पाहायचं आणि आपलं कुठं चुकतं ते नंतर तुम्ही पाहायचं आहे. तर चला आता आपण पुढचा प्रश्न सोडवूया. आता या ठिकाणी प्रश्न आहे पहा, फुली फुली चा त्रेचाळीस वजा फुली आहे नंतर सव्वीस बरोबर पाच हजार सतरा. जर फुलीच्या जागी समान अंक असेल तर तो कोणता? तर पहा आता आपल्याला उत्तर दिलेलं आहे आणि इथं फुल्या फुल्या दिलेल्या आहेत. तर काही घाबरायचं कारण नाही, आपण काय करायचं आहे, उभी मांडणी करून घ्यायची यांची. बघा फुली या ठिकाणी पण फुली आहे हजार आणि शतकाला. त्यानंतर त्रेचाळीस वजा, आता हजाराच्या स्थानी काहीच नाही, आपण शून्य मांडूया म्हणजे गोंधळ होणार नाही. आता शतकाच्या घरात स्टार आहे, दशकाला दोन आहे आणि इकडं एककाला सहा आहे. तर यांचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे सात एकक एक दशक शून्य शतक आणि या ठिकाणी काय दिलेले आहेत, पाच हजार दिलेले आहेत. आता आपल्याला ह्या वजाबाकीवरूनच काय करायचं आहे, या उत्तरावरूनच वजाबाकी करायची आहे. तर पहा आता आपण या ठिकाणी वजाबाकी करू. आता ह्या तीन मधून सहा जात नाहीत म्हणून इकडचा आपण एक घेतला आहे, या ठिकाणी झाले तेरा, इथं राहिले तीन. आता तेरा मधून सहा गेले सात राहिले, बरोबर आलेला आहे. तीन मधून दोन गेला एक राहिला, अगदी बरोबर आहे. आता आपल्याला ह्या, ह्या तीन स्टारचा तीन फुल्यांचा विचार करायचा आहे. जर आता ह्या तिन्ही पण ठिकाणी काय आहे, एकच अंक आहे. जर आता आपण शून्य शून्य घेतलं तर इथं काय यायला पाहिजे, पाच यायला पाहिजे, त्यामुळे शून्य घेऊन आपल्याला चालणार नाही. जर आपण इथं सहा इथं सहा जर घेतलं तर आता इथं सहाशे सहा असंच राहणार आहे, सहा सहा गेले तर इथं शून्य इथं सहा, पण आपल्याला इथं पाच पाहिजे. शक्यतो इथला अंक पाहायचा सुरुवातीचा तो किती आहे, पाच आहे. जर आपण ह्या ठिकाणी पाच पाच जर घेतलं तर बरोबर येते. बघा आता आपण करून पाहूया. इथं आपण फुलीच्या जागेवर पाच घेऊया, इथं पण पाच घेऊन पाहूया. तर इकडे समोर मांडू आपण गणित डबल.
इथं पाच चार तीन वजा पाचशे सव्वीस. तर ही आपली पहिली वजाबाकी झालेलीच होती. पहा आता इथून पहा, पाच पाच गेले, शून्य राहिले आणि हे पाचाशी पाच आले की नाही, पाच हजार सतरा उत्तर. तर अशा पद्धतीने आठ घेतलं तर येणार नाही, कारण इथं आठ येणार आहे, इथं वजा करायला काहीच नाही. त्याच्यामुळे थोडंसं लॉजिक जर तुम्ही लावलं तर हे उदाहरण तुम्हाला अगदी तोंडी सोडवता येते. त्यामुळं ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, पाच येणार आहे. ह्या फुलीच्या जागी समान अंक येणार आहे पाच, पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीने ही तुम्ही काय करायची आहे, सगळी उदाहरणं सोडवायची आहेत. तर पहा तुम्हाला सगळा हा वजाबाकीवरचे परीक्षेत येणारे जे संभाव्य प्रश्न आहेत ते नक्कीच समजलेले आहेत. आपण काय करूया, दोन दिवसानंतर तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी यावर आधारित सरावासाठी मी वीस प्रश्न टाकणार आहे. म्हणजे आपली परीक्षा झाल्यानंतर रविवारची, तोपर्यंत काय करायचं आहे, तुम्ही अभ्यास करत राहायचा आहे. आपण नंतरच लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.